हाय, राम राम जी.
पार्टियां हैं उन्होंने चुनावी बिगुल बजा दिया है, प्रचार मुहिमें जो है वो शुरू हो गई हैं और आज कांग्रेस पार्टी के प्रचार की विधिवत शुरुआत कांग्रेस पार्टी के नेता राहुल गांधी करने जा रहे हैं।
कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला स्वयंपाकाची तयारी. हां, स्वयंपाक सकाळ सकाळ म्हणलं घ्यावा उरकून, दुपारच होणार आहे व्हिडिओ येता येता.
सवा ग्यारह बजे के आसपास राहुल गांधी का विमान यहाँ से लैंड करेगा और वहां से फिर वो चॉपर लेंगे और चॉपर के जरिए जरिए वो पहले संगलदान इलाके में पहुंचेंगे जो कि बनिहाल विधानसभा क्षेत्र का भाग है।
हा काय पोरांना चालली वळवळ वळवळ. एक इकडं झोपलंय, एक इथं झोपलंय.
और अगर हम बनिहाल विधानसभा क्षेत्र की बात करें तो यहाँ पर कांग्रेस पार्टी के उम्मीदवार हैं विकार रसूल वानी।
त्याने बघा उशा किती लावल्यात, उशा बघा किती लावल्या हो. उशा तर दिसतच नाहीत,
देखिए, अगर हम यहाँ जम्मू कश्मीर की बात करें तो विधानसभा चुनाव में नेशनल कॉन्फ्रेंस और कांग्रेस पार्टी में गठबंधन हुआ है, लेकिन पांच विधानसभा सीटों पर फ्रेंडली फाइट है और इन पांच विधानसभा सीटों में बनिहाल विधानसभा क्षेत्र भी शामिल है।
उशांच्या आडून ते दिसाना. तर चला जाऊ द्या, स्वयंपाक बनवायचा आज मस्तपैकी आपल्याला. स्वयंपाक बनवणार आहे भोपळ्याचं कालवण, भोपळ्याची भाजी बनवणार आहे मस्तपैकी. ते त्यांना हरभऱ्याची चण्याची डाळ टाकून आणि भाजी बनवणार आहे.
यहाँ पर जो मुख्य मुकाबला है वो कांग्रेस पार्टी के विकार रसूल वानी और नेशनल कॉन्फ्रेंस के उम्मीदवार सजाद शाही के बीच में।
बघा आता सांगण्यापेक्षा तुम्हाला दाखवते मी कशी बनवते भाजी मस्तपैकी.
मैं बता दूं कि विकार रसूल वानी दो हज़ार चौदह में भी इस सीट से जीते थे, दो हज़ार आठ में भी वो इस विधानसभा क्षेत्र से जीते थे और दोनों बार उन्होंने नेशनल कॉन्फ्रेंस के उम्मीदवार सजाद शाही को ही हराया था।
हां, कशी का असाना पण छान आहे का नाही टाईम आला. चला तर मग कसे तुम्ही बरे आहेत ना? बरेच राहा बरं का.
और एक बार फिर इन दोनों के बीच इस विधानसभा क्षेत्र में टक्कर होने जा रही है।
हा, मच्छर पण लय झाला त्या का इकडं दिसतात का मच्छर चावलाय हो का इथं.
हालांकि अगर हम पूरे जम्मू कश्मीर की बात करें तो नेशनल कॉन्फ्रेंस और कांग्रेस में गठबंधन है, लेकिन पांच
तर चला घ्या काळजी. हा चला, हे बघा मस्त भोपळा आणि हरडकी डाळ, हरडची मतलब तुरीची डाळ आहे बरं का. आणि लसण, हिरवी मिरचीतलं बनवायचं आहे, लसण, हिरवी मिरची आणि कांदा. ह्या का कांदा आणि टमाटर पण घेतलेलं आहे एक बरं का. हा, आज माझ्या पायाला जरा लागलंय, पायच दुखायला लागलाय. तर चला आता आपण बनवू मस्तपैकी भोपळ्याची भाजी. चला आता हे बघा हिरवी मिरची लसण मस्त आहे बघा, वाटून घेतलेली आहे. आणि कांदा, डाळ, भोपळा आणि टमाटर हे सगळं आपण आता घेतलेलं आहे. आणि इथं कुकर आणि कुकरमध्ये तेल पण टाकून घेतलेलं आहे मस्त राईचं. हा चला आता मस्त आहे बघा तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्यात जिरं टाकून घेते हा थोडंसं. चला जिरं टाकलं, आता कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून घेतले आता. आता कांदा टाकला जरा हलवून घेते याला, मस्त आहे बघा हलवून घेतलंय. छान फ्राय करून घेऊ ना. हे बघा कांद्यामध्ये आता टमाटर टाकून घेऊ, मस्त टमाटर फ्राय करून घेऊ. आणि ट्राम टमाटर फ्राय झाल्याच्या नंतर हिरवी मिरची लसणचा पेस्ट टाकू आपण. हा चला आता मस्त हिरवी मिरची आणि लसण ह्याचा पेस्ट आपण ह्याच्यात टाकून घेऊ. हा ओके, हा आता हलवून घेऊ आपण मस्तपैकी. चला आता ह्या मस्तपैकी फ्राय करून घेऊ आपण हे सगळं.
आज हिरवी मिरचीतलं बनवायचं आहे बरं का. हां, पोरांच्या डब्याला भोपळा. हळदी आणि मीठ टाकून घेतले. आता आपण सगळा मसाला टाकून घेतलेला आहे बरं का त्याच्यात. आता सगळं हे फ्राय होऊन द्यायचं आणि मग आपल्याला टाकायचा भोपळा आणि तुरीची डाळ. चला, हा का मसाला मस्त आपला परफेक्ट झालेला आहे. तेल सोडलेलं आहे मसाल्याने, मतलब मसाला चांगला परतलेला गेलेला आहे. तर आता आपण ह्याच्यात भोपळा आणि तुरीची डाळ धुतलेली ती आहे ना, ती टाकून घेते मी. हा, हे काय, चला आता हे पाण्यातून काढते आणि टाकून घेते. हा, चला आता ह्या का मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे, चांगला फ्राय पण झालेला आहे. हा, तर आता आपण टाकून ह्यात घेऊ पाणी. पाणी टाकू ना. मस्त हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आणि हिरवी मिरची वाटली होती. आता आपण ह्याच्यावर झाल्याच्या नंतरच बघू कशी बनते भाजी. आता रोट्याचं पीठ मळून घेणार आहे मी. चला आता मस्तपैकी हे बघा, आता एवढी छान भाजी बनते का नाही ह्याची भोपळ्याची. आणि आज तुरीची डाळ टाकली बरं का. टाकत असते मी हरभऱ्याची डाळ, पण आहे ना ते हरभऱ्याची डाळ सापडलीच नाही मला. मला तुरीची डाळ समोर दिसली, मग म्हणलं चला आज तुरीची डाळ चला टाकून, आज तुरीची डाळ टाकून म्हणलं बनवून बघावं कशी बनतीये, है ना. तर चला आता मी पीठ मळते. हा, चला आता मस्त पीठ मळून घेते मी. हा हा का मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. हा, चला आता रोट्या बनवताना रोट्या बनवताना दाखवते मी आता. चला का पीठ मळलं मस्तपैकी, आपले भाजी पण लागलेली व्हायला. भेटू आपण परत. हाय कर दे रे. हा, <laughs> चला स्वयंपाक पण चाललेला आहे बरं का माझा. हा, चला आता मस्त आहे बघा, रोट्या बनायला सुरुवात करते. केल्यात मध्येच त्या आलते ना शेजारची बाई, मग बसले गप्पा मारत दहा मिनटं, मग तिथं खराब झाले, खराबच झाले ना, कारण स्वयंपाकाचं टायमिंग असतं आणि मग कोण आल्यावर नाही पण म्हणता येत नाही. बसलं मग गप्पा मारत, तवर भाजी झाली. मग आता म्हणलं चला रोट्या बनवून घ्यावं. रोट्या पण आपल्या सगळ्या झाल्या टोपलंभर, पण बाकी कोण आलं तर मग त्यांचं आल्यावर बसावं पण लागतं जरा वेळ. आणि माझ्याकडं नेहमी कोण नाही कोण कोण नाही कोण लेडीज असत्यात बरं का. हा, असत्यात, तर सगळे कामं बघावं लागतात.
ती आलती, म्हणली चल भाजी आणायला जाऊ रानात. मग म्हणलं आता रानात भाजी आणायला तर काय नाही, पण आता मला टायमिंग नाही आहे. म्हणली रानातून भाजी घेऊन येऊ आपण कोंदरा. तर आता ते कोंदरा आणायला जायचं. आता बाजऱ्या लावल्यात ना सगळ्यांनी, सगळ्यांनी ज्वारी लावली, बाजरी लावली, तांदूळ लावल्यात, भाताची आता इथं सगळी लागवड झालेली आहे. तर चला आता घेते रोट्या बनवून. तर रानामध्ये सगळं पाणीच पाणी आहे बघा. आता भाजी पण आपली झालेली आहे मस्तपैकी. चला आता मस्त रोट्या झालेल्या आहेत आपल्या बरं का. हा रोट्या तर आहेत झालेल्या. आता आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? बारा वाजताची चहा. <laughs> चहा बनवणार आहे. हा, तर आता रानांमध्ये सगळं पाणी भरलेलं आहे. मग म्हणलं नको बाय, म्हणलं मला पोरांचा स्वयंपाक करायचा आहे आणि मग तुझ्या संग निघली ना की मग काय स्वयंपाक होणार नाही म्हणलं माझा, आणि मला आता पोरांचं डबं तयार करायच्यात. तर म्हणले होय. मग म्हणले खरं का? मग म्हणले मी जाते, जाऊ का? मग म्हणलं तू जा, अजून कोणाला तरी घेऊन जा म्हणलं. आता मला तर काय स्वयंपाकाचं इमर्जन्सी तर माझी आपली स्वयंपाकाची जास्त आहे, हाय का नाही? तर चला मस्त आहे का असं टोपलं भरून का टोपल्याच्या वरती रोट्या बनवल्या छानपैकी, कुकर भरून भाजी बनवलेली आहे. आता चहा बनवते मस्त. तर चला या मस्तपैकी बारा वाजताचा चहा प्यायला. कुणाकुणाला बाराचा चहा प्यायचा आहे? हा बारा वाजलेत बरं का आत्ता, आणि आता दुसरी वेळेस झाली चहा प्यायची, दुसरा टायमिंग. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. चला स्वयंपाक तर आपला झालेला आहे. हा स्वयंपाक आपला मस्तपैकी झालेला आहे. आता चहा बनवते, मस्त चहा पिते. पोरांना बघू आता उठले तर हाय घालते त्यांना जेवायला, आणि नाहीतर मग ते आपलं खाऊन आणि डबं घेऊन जातील दोन एक वाजता. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला हे बघा मस्तपैकी स्वयंपाक आपला झालेला आहे. आणि हिरवी मिरची आणि लसण टाकून आपण बनवलेला भोपळा आणि मग त्याची डाळ आहे. कशाची आहे बरं ही डाळ? तुरीची डाळ, तुरीची डाळ. तर मस्त भोपळ्याची भाजी अशी छानपैकी हे बघा बनवलेली आहे. आणि या सगळ्यांनी मस्तपैकी डबा तर तयार केला आहे पोरांचा. हा पोरांचा डबा तयार झालेला आहे आपला. आता बघू कोणचे उठ उठत्याल ती आपलं. हाय हे बघा मस्त बनलेली भाजी, एकच नंबर छान भाजी बनवली बघा. हा कशी वाटली तुम्हाला भाजी ते पण सांगा बरं का. हा बघा पूर्ण जवळून दाखवते मी. हा लय जवळ टच केलेला आहे, है ना. तर ही भाजी आपली काय आहे, भोपळा आणि तुरीची डाळ मिक्स मिक्स भाजी कशी वाटली? आणि टोपलं भर रोट्या पण आहेत बरं का. हम्म.
बघा टोपलं भर आपल्या रोट्यासुद्धा आहेत. हा, आणि संग चहासुद्धा आता बनवला आहे मी, चहा पिती. एक जण तर उठलं, उठून बाहेर गेलेला आहे, एकाची झोप चाललेली आहे इथं. हा, आणि एक जण बाहेर गेलेला आहे. तर चला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला ते पण सांगा. हा, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा स्वयंपाक ते पण सांगा. आणि या सगळ्यांनी जेवायला. चला हे बघा मस्त आता मंदिरमध्ये ठेवायचं काम चाललंय आपल्या ऋषीचं. भोग लावतोय. अजून काही व्हिडिओ पूर्ण केला नव्हता, मग म्हणलं चला आता सगळ्या दाखवा. चाललंय बघा त्याचं मस्त मंदिरात ठेवायचं. भोग लावला. आता हे पोट <laughs> आता इकडं पोटोबा चालू होईल.
हाय.
हां, जेवायला बोलव सगळ्यांना.
या सगळे जेवायला.
सकाळ सकाळचं. रोहन तू नाही बोलवत, तू पण बोलव.
या जेवायला सगळेजण.
त्याचा एक बारका छोटासा रील्स मिनी व्हिडिओ केलाय ना, तर त्याला वाटलं आता मी काय व्हिडिओमध्ये नाहीच आहे. <laughs> पण चाललंय आता जेवण सकाळ सकाळचं मस्तपैकी. तर भाजी गरमागरम बनवलेली आहे. हे काय दे भाजी रे भाया का मस्तपैकी भाजी. आणि चाललंय ऋषीचं जेवण बघा कसं चाललेलं आहे
नंबर.
मस्त.
हम्म.
हस भी दिया कर, कभी हस भी दिया करे.
हम्म.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला ते पण सांगा. बाय करते रे.
Bye bye.